अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री माता पिताभ्यो नमः. परी परी याचे हाती कार्य सुगम, उरकोनी घ्यावा मनोधर्म. आदी पाहुणी गुरुचरण पद्म, शासनाते मग ओपू. ऐसा विचार करुणी चित्ती, स्तब्ध राहिला योगींद्र जती. क्रोधानळा समूळ शांती, बोधलक्ष्मी स्थापितसे. जैसे शस्त्रास्त्रे निपुण, जेवी रक्षिती प्रतापवान. परिकार्य संबंधी देदीप्यमान, दर्शविती लोकाते. तरी प्रथम श्री गुरुमूर्ती प्रत्यक्ष करावी याचे हाती. मग क्रोधानळाशी दुस्तराहुती गोपीचंद योजावा. ऐशिये विचारी शब्दबोधे, कानिपा राहिला स्तब्ध. एरीकडे गोपीचंद चरणावरी लोटला. उभा राहिला समोर दृष्टी, नम्रोत्तर बोले ओटी. जोडून या कर संपुटी, विनमनी विनवतसे. हे महाराजा दैवयोगा, मज आळशावरी गंगा. ओळलासी कृपा ओघा, अनाथा सनाथ करावया. तुम्ही कृपाळू संत सज्जन, दया भांडार शांतिरत्न. ज्ञान विज्ञान आस्तिक कर्म, गृहस्थासी कल्पावे. ब्रह्मी पावला तत्वतः, षडगुणांसी विषयी दमिता. सकळ भोगुणी अकर्ता, मिरवतसा जगामाजी. आणि जगा आणि जगाच्या विषय तिमिरी, ज्ञान दिवटी तिजोरी. मिरवणी सुखस्तनात परी, दाविते झाला महाराजा. ऐसे साधक याचक मनी, तुम्ही कल्पतरू कल्पना पूर्णी. ऐशी स्थिती जाणवा जीविनी, ओळ विलित मजवरती. परी श्रीरायाचे वागुत्तर, ऐकुणी कानिपा मनोहर. तेने चित्तशक्ती तरुवर, आनंद शांती मिरवली. देही क्रोधाचा वैश्वानर, पेटवा घेत होता अपार.
तरी राव उत्तराचे सिंचन नीर होताची शांती वरियली. मग रायासी धरुणी करी बैसविला स्वशेजारी. मग बोलत वागुत्तरी कुशळ असा की महाराजा. मने राया अनुचित केले, परी तव भाग्य सबळ पाहिले. तेने करुणी शांती ते वरिले मम मानसे महाराजा. ना तरी अनर्थासी गाठी पडत होती प्राणाशी मिठी. परी तव भाग्य उत्तराचे तेठी शांती फळे मिरविली. तरी आता असो कैसे वेगी चाल पट्टनास, तेने सकळ इतिहास निवेदिन तुझ राया. मग बैसुनी शिबिकासनी कटकासह ग्रामाशी येऊनी राये राजसदना आणुनी कनकासनी वाहिला. वाहिला तरी प्रीती करुणी षोडशोपचारे पूजिला मुनी. हेमरत्नी आणि वस्त्रभूषणी नम्रवाणी बोलतसे. हे महाराजा योग संपत्ती कामना वेधली माझे चित्ती. अनुग्रही चोज घेऊन निगुती सनातपणी मिरवावे. ऐसी वेदक कामना चित्ती प्रथम भागी मिरवत होती. त्यात उदेली कोपयुक्ती वैश्वानर शिखा ते. तेने आनंदा आनंदोनी उदयाचा तरू ओळलासे योग धीरू. मग पुढे वासना फळकारू प्रेरावया ते पावला. नृपमने अर्थ उघडून चित्ती मिरवा समाधान. ना तरी भययुक्त भिरड पूर्ण चित्त तरुते स्पर्शितसे. तरी प्रांजळ करुणी माते कृपे ओपणी अनुग्रहाते. आपुला साह्य म्हणून सरते तिन्ही लोकी मिरवावे. कानिपा मने नृपा मम अनुग्रहाचे उत्तम दोंदिक. गेहू पाहसी भावपूर्वक परी तुवा भाव नासिला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.